श्रीराम. आयुष्यात एखादी गोष्ट सुरू केलेली असते, काही काळानंतर ती स्थगित होते, कालांतराने ती बंदही पडते. काही लोकांनी व्यवसाय चालू केलेले असतात, त्या व्यवसायातली प्रगतीसुद्धा स्तब्ध होते. काही जणांचे व्यवसाय बंद पडतात किंवा एखाद्या व्यक्तीला असं वाटतं की आता हा व्यवसाय आपल्याला जास्त फायदा देत नाही आहे, मग आपण तो काही काळासाठी बंद करावा, किंवा काही लोक पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतात. एखाद्या चांगल्या गोष्टीची सुरुवात केलेली असते, तिच्याकडून सुद्धा बऱ्याचशा गोष्टींची अपेक्षा असते, फायद्याची अपेक्षा असते, पण तो अपेक्षेप्रमाणे मिळत नाही. त्यावेळेस सुद्धा व्यक्ती त्या गोष्टी थांबवतात, पुढे जाऊ देत नाहीत. काळ जातो आणि काळाबरोबर अनेक गोष्टी बदलतात, ग्रहांचे गोचर बदलते आणि व्यक्तीला पुन्हा मनामध्ये इच्छा येते की आपण ती गोष्ट पुन्हा एकदा सुरुवात करावी, त्यातून आपल्याला एक चांगला फायदा मिळण्याची अपेक्षा आहे. अशा वेळेस बऱ्याच वेळा जातक प्रश्न विचारतात, ही गोष्ट बंद पडली होती आणि आता आम्हाला पुन्हा चालू करायची आहे, तर त्यासाठी कोणता मुहूर्त असावा? तर तो मुहूर्त म्हणजे पुनर्वसू नक्षत्राचा असतो. आणि पुनर्वसू नक्षत्राला शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. जेव्हा एखाद्या बंद पडलेल्या गोष्टीची तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात करता, याचं महत्त्व सांगणारा शास्त्रामध्ये जो श्लोक दिलेला आहे त्या श्लोकातून आपल्याला त्या पुनर्वसू नक्षत्राचं महत्त्व लक्षात येते. तो श्लोक पुढील प्रमाणे, येन आदित्य च या ब्रह्मोरुहे स्वर्णप्रासादे निशा करो मंदम ज्योतिः समीक्षते तू तत्र पुनर्वसू नक्षत्रजः धन्यम राजसुतम भूमेर्दिशति प्रीती पुनर्वसुः सर्वार्थ सिद्धिरेव सा स्यात् पुनर्वसो यशः च तत्र. याचा अर्थ असा आहे, आदितीच्या कमळावर सोनेरी महालासारखे दिसणाऱ्या सूर्याच्या तेजाने चंद्र हा सौम्य प्रकाश देत असतो. पुनर्वसू नक्षत्रात राजाचा भाग्यवान पुत्र जन्माला येतो आणि त्या पुत्राला पृथ्वीवरील एक प्रकारचं प्रेम प्रकट होत असतं. पुनर्वसू नक्षत्रात सर्व इच्छा आणि सिद्धी पूर्ण होतात आणि कीर्तीही प्राप्त होते. मित्रांनो, हे जे ज्ञान आहे हे आपल्या पूर्वीच्या ऋषीमुनींना त्यांच्या अंतःकरणातून स्फुरलेलं आहे. तर आपणास कोणतंही नवीन काम पुन्हा सुरुवात करायची असेल तर आपण पुनर्वसू नक्षत्राला महत्त्व देऊन त्या नक्षत्रावर ते काम सुरू करू शकता आणि त्याच्यामध्ये यश प्राप्त होतच असतं. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.